थंडीमध्ये शरीराला उष्णता देणारा असा पौष्टिक डिंकाचा लाडू आज आपण इथं बघतोय. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.
नमस्कार, मी Sushma Dhumal सातारी तडका या माझ्या यूट्यूब इन्स्टा फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. बघा आता थंडी वाढलेली, मग थंडीमध्ये आपल्या शरीराला उष्णता देणारं आज आपण पौष्टिक लाडू बघणार आहोत. त्याच्यामध्ये डिंक, खारीक, खोबरं, ड्रायफ्रुट्स आणि तसेच गूळ हे सगळे घटक आपल्याला उष्णता देतात. मग असा आपण पौष्टिक लाडू बघतोय, तर चला पटापट रेसिपीकडे वळूया.
लाडूसाठी साहित्य बघा, एक किलो मी खारीकची पूड घेतलेली आहे, अशी बाजारात भेटती खारीकची पूड. आणि इथं तूप घेतलेलं आहे पाव किलो, एक वाटी बदाम, एक वाटी काजू, वेलची पावडर, इथं जवळजवळ तीनशे ग्रॅम खोबरं, दीडशे ग्रॅम डिंक आणि अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण इथं दोन चमचे तेल सॉरी तूप टाकून गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर मी बदाम घेतलेत. बदाम व्यवस्थित बघा छान झालेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याच तुपामध्ये आपल्याला काजूसुद्धा तळून घ्यायचे. बघा इथं बदाम तळून घेतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये काजू तळून घेऊया. बघू शकता इथं दोन्ही मी एक एक वाटी घेतलेला आहे. व्यवस्थित तळून घेऊया आणि हे झालं की आपल्याला बाकीचे सर्व जिन्नस आहेत ना तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायचेत. बघा इथं आपलं बदामसुद्धा तळून झालेले आहेत, काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि ह्याच तुपामध्ये आपल्याला आहे ना आता खोबरं किंवा डिंक तळून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर. बघू शकता इथं मी थोडं थोडं डिंक करून तळून घेते, छान फुलून द्यायचं आहे आपल्याला. बघू शकता थोड्याशा तुपामध्ये थोडेसेच टाकले. तुम्हाला किती जास्त तूप टाकून थोडं जास्त प्रमाणात डिंक टाकला तरी काही हरकत नाही. बघू शकता मी इथं व्यवस्थित हा आपला डिंक फुल फुललेला आहे. आता आपल्याला तो काढून घेऊया आणि त्या त्या तुपामध्ये अजून थोडं तूप टाकून राहिलेला डिंकसुद्धा आपण तळून घेणार आहोत. बघू शकता इथं आपला डिंक ऑलमोस्ट झालेला आहे. आता तो काढून घेऊया. एका प्लेटमध्ये असा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व आपण डिंक तळून घेऊया. बघू शकता इथं आपला डिंक तळून झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये अजून आपण दोन चमचे तूप टाकून त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना खोबरं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता इथं मी जवळजवळ तुम्हाला सांगितलं तीनशे ग्रॅम खोबरं म्हणजे जवळजवळ तीन मोठ्या वाट्या येतात तीनशे ग्रॅममध्ये. बघू शकता आता हे खोबरं आपल्याला छान व्यवस्थित तुपामध्ये खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही सुद्धा हिवाळ्यामध्ये अशा पद्धतीने लाडू करता का? बघू शकता आपल्या शरीराला खूप गरजेचं असतं हे हिवाळ्यामध्ये, कारण की ह्याच्यामध्ये सगळ्या जिन्नसमध्ये उष्णता उष्ण असतात, त्यामुळे आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते, म्हणून हे लाडू खायचे असतात. बघू शकता इथं आता खारीक पावडर मी तुपामध्ये टाकून छान भाजून घेते ती सुद्धा, जेणेकरून तिचा कच्चापणा निघून जाईल. कुठल्याही बाजारात खारीक पावडर मिळते किंवा तुम्ही घरू घरीसुद्धा करू शकता. खारीक तळून घ्यायचे, थंड करून मिक्सरवरनं वाटून घ्या. खारीक पावडर तयार. बघू शकता इथं खारीक आपल्याला अशा पद्धतीने छान तुपामध्ये परतून घ्यायची. आता आपला इथं डिंक पण तळून झालेला आहे. असं मॅशरच्या साहाय्याने मी मॅश करणार आहे किंवा तुम्ही मिक्सरमध्ये टाकून बारीक फिरवून घेतलं तरी काही हरकत नाही, पण असं थोडंसं जाडसर जरा दाताखाली डिंक आला ना की छान लागतो. आता आपण काजू आणि बदाम जे तळून घेतलेत ते मिक्सरवरनं त्याची पूड करून घ्यायचे. बघू शकता सगळ्यात अगोदर मी काजू टाकून घेते. आता हे मिक्सरला लावून त्याची पूड तयार करून घ्यायची. इथं आपली काजूची पूड तयार झालेली आहे. आता बदामची सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने पूड तयार करून घ्यायची. बदामसुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता बदामची सुद्धा पूड करून घेऊया. आता बदामची सुद्धा आपली पूड इथं तयार झालेली आहे. आता आपण एका परातीमध्ये हे पूड सगळे आपण गरम करून घेतल्यात ना तुपामधनं. आता त्याच्यामध्ये डिंक जो आपण मॅश करून घेतलाय तो सुद्धा टाकूया. आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. काजू, बदाम, खोबरं आणि खारीकची पेस्ट, पूड आणि ही डिंकाची पेस्ट पण टाकलेली आहे. आता वेलची पावडर इथं दोन चमचे मी घेतलेले आहे, ते सुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सर्व मिक्स झालं पाहिजेत. तुम्हाला खोबरं असं एवढं मोठं नको असेल किसलेलं तर तुम्ही मिक्सरमधनं बारीक काढलं तरी काही हरकत नाही, पण आपण हे भाजून घेतले ना, कुरकुरीत झाले, त्यामुळे आपण ज्यावेळेस हे सर्व जिन्नस मिक्स करतो त्यावेळेस ते आपोआप तुटून बारीक होतच. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे, बघू शकता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये गुळाचा गूळ पातळ करून टाकायचा आहे किंवा तुम्ही असाच गूळ टाकून मॅश करून मिक्सरवर फिरवून बॅटर तयार केलं तरी काही हरकत नाही, किंवा तुम्ही साखर टाकत असाल तर साखर टाका, पण गूळ मी सजेस्ट करेल गूळ सगळ्यात चांगला. तर आपण बघा इथं कढईमध्ये तूप टाकून घेणार आहोत. आपल्याला पाव किलो तूप पूर्ण लागणार आहे. हा मी पहिलं एवढंच तूप टाकून पहिलं गूळ पातळ करून घेते आणि मग राहिलेलं तूप परत गरम करून आपल्याला त्या बॅटरवर टाकायचे. बघू शकता इथं आपलं तूपसुद्धा गरम झालेलं आहे. आणि आपण हा जो पाव किलो गूळ घेतला आहे, तुम्हाला कितपत गोड पाहिजे त्यानुसार गूळ टाका, पण मी पाव किलो टाकते कारण की खारीक ऑलरेडी गोड असते, त्यामुळे खूप जास्त गोडसुद्धा चांगला लागत नाही. मीडियम असेल तर लाडू खाऊसासुद्धा वाटतो. बघू शकता इथं अशा पद्धतीने आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे ह्या तुपामध्ये. ह्याचा पाक करायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. एवढ्याच स्टेजपर्यंत वितळसपर्यंतच आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे गॅसवर. बघू शकता अशा पद्धतीने त्याच्या पूर्ण गाठी निघून गेल्या पाहिजेत आणि तो पातळ फॉ लिक्विडमध्ये आला पाहिजे. बघू शकता इथं आपला गूळ झालेला आहे पातळ आपल्याला काय, आणि अशा पद्धतीने बबल आले की समजायचं आपला इथं गूळ तयार आहे. आता आपल्याला तो आपण जे तयार केले त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघू शकता. आणि आता हे सर्व बॅटरला हा गुळची पातळ केलेला गूळ लागला पाहिजेत. बघा अशा पद्धतीने पहिलं हात गरम आहे ना, त्यामुळे पहिलं हाताने करू नका, डायरेक्ट उलटण्याच्या साह्याने मी हे सर्व पहिलं मिक्स करून घेते आणि मग मिक्स झाल्यानंतर मग हाताने आपल्याला परत एकदा मॅश करायचे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पावडरपर्यंत हे गुळाचं लिक्विड पोचलं पाहिजे, सर्व गोड झालं पाहिजे अशा पद्धतीने त्याला. तुम्हाला मी दाखवते ते व्हिडिओ आवडतात का, अजून कसे व्हिडिओ बघायला आवडतील मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे एखादी जर व्हिडिओ असेल किंवा रेसिपीची रेसिपी असेल तर मला नक्की पाठवून द्या, मी त्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करेल. तर बघू शकता. आणि तसेच तुम्ही अजून कोणत्या एरियातून म्हणजे कोणत्या गावातून, कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून बघताय मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे कळेल माझे फॉलोअर्स कुठपर्यंत पोचलेत. आता बघा राहिलेलं आपलं तूप होतं ते मी पुन्हा गरम करून ह्या बॅटरमध्ये टाकून देते, जेणेकरून आपलं जो लाडू बांधताना काही प्रॉब्लेम येणार नाही, व्यवस्थित बांधला जाईल. बघू शकता अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेऊया. आता आपल्याला लाडू बांधायला घ्यायचेत, तर ह्याचे लाडू आपण बांधून घेऊया. बघा झालेला आहे मिक्स. आता लाडू बांधून घेऊया. तुम्ही म्हणताल एवढं ड्राय दिसतंय मग कसे काय लाडू लाडू बांधले जातात, कारण की आपण त्यात गूळ पातळ करून टाकलेला असतो ना, त्यामुळे लाडू व्यवस्थित येतात. जास्त पातळची पण काही गरज नाही. बघू शकता अशा पद्धतीने इथं आपले लाडू. आता अशाच पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेते. बघा दुसरा पण झाला. इथं आपले गुळाचे पौष्टिक असे लाडू तयार झालेले आहेत. ह्या थंडीमध्ये तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. बाय बाय, परत भेटूया.
मी दाखवलेल्या पौष्टिक डिंकाच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ह्या थंडीमध्ये ट्राय करून बघा. आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.